मी त्यांच्याकडे दोन ब्लाऊज टाकले होते मैत्रीण टेलर कडे नेक्स्ट नेहा ने संत यांच्याकडे आणि त्यांच्याकडे त्या मला एक ब्लाऊज दिलं माझ्या भाच्याची मुंज होती सव्वीस जानेवारीला त्याने मला पंचवीस तारखेला दिलं एक ब्लाऊज पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीस ला आणि दुसरं ब्लाऊज म्हणलं की आठ दिवसांनी देते मग आठ दिवसांनी देते म्हटल्यानंतर मग मी आठ दिवसांनी कॉल केला त्या की आणखीन झालं नाही पंधरा दिवसांनी देते म्हणलं चालेल सध्या काही मला सध्या गरज नाहीये माझ्या पुन्हा दिले तरी चालेल माझं केवढा अर्जंट नाहीये चालेल त्या पुन्हा एक महिन्याने मी कॉल केला तरी त्यांचं प्रत्येक वेळेस मला ते असे टोलवाटोल बीच करू लागल्या आणि नंतर ते मी त्यांच्या शॉपमध्ये गेले तर त्या म्हणल्या की तुमचं ब्लाऊज आहे एकदा म्हणलं की तुमचं ब्लाऊज झालंय मला माझ्याशी चॅटिंग केली तुमचं ब्लाऊज सापडत नाहीये तुम्ही साडीचा फोटो टाका मग ते पण मला जाऊ द्या आता यांना आपण काही बोलण्यात अर्थ नाही जाऊन भेटूनच बोलूयात म्हणून मी आणि माझे मिस्टर दोघ जाऊन भेटून आलो तर ते म्हणले की तुमचं ब्लाऊजचा कलरच कळत नाहीये आणि मला तुम्ही साडी आणून दाखवा मला ते टोलवी करतायत म्हणून मग मी त्यांना मग आता मला कोर्टातच दाखवून ते तर प्रत्येक महिलांची अपेक्षाच असते की आपल्याला काहीतरी थोडस मिळावं पण आणि आपलं आपलं ब्लाऊज जर मिळालं तर त्यात सोन्या पिवळच आहे ना त्याच्यामुळे ते छानच वाटणार आहे शेवटी हॅपी <laughs> आप हॅपीच वाटणार आहे पण बघूया ना आता त्यांचा पण निर्णय काय होतोय कारण कोर्टाने तर दिलेलेच आहे जजमेंट की पंधरा दिवसाच्या आत ब्लाऊज शिवून देणे आणि जे काही त्यांनी दंड केलाय मला तो, तो मान्य आहे ज्या तक्रारदार आहेत स्वाती कस्तुरे यांनी विचारणा केली की माझं ब्लाउज झालं का झालं का परंतु त्यांनी त्याला कसल्या प्रकारे रिप्लाय न देता अथवा उद्या देते परवा देते अशा पद्धतीनं टाळाटाळ केली होती म्हणून त्या संदर्भामध्ये आम्ही कंझ्युमर कोर्टामध्ये धाराशिवच्या मी स्वतः प्रकरण ते दाखल केलं त्यामध्ये माननीय अध्यक्ष जे आहेत त्यांच्या समोर निदर्शनास यामध्ये कंझ्युमरचं आणि पुरवठादाराचं जे नातं असतं ते सिद्ध झालं तसंच त्यांना कंझ्युमरची नोटीस जाऊन देखील त्यांनी त्या संदर्भामध्ये कसली दखल घेतली नाही या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या माननीय अध्यक्षांनी पाहिल्या आणि त्यामध्ये जे आयोगाचं जे ऑब्झर्वेशन आलेलं आहे ते अत्यंत बोलक आहे की याच्यामध्ये त्यांनी सेवा देण्यामध्ये दे प्रचंड त्रुटी केलेली आहेत त्यामुळं कंझ्युमर आयोगानं यामध्ये मोफत एक ब्लाउज शिवून द्यावा पंधरा आत निकाल तारखेपासून आणि प्लस दहा हजार रुपये मानसिक आणि शारीरिक त्रासापोटी आणि पाच हजार रुपये जे आहेत तो वेगळा असा दंड जो आहे तो त्या मैत्रीण टेलरच्या ज्या संचालिका आहेत प्रोपरायटर आहेत त्यांना आकारलेला आहे आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये आपण कुठं ना कुठं कुटर प्रत्येक गोष्ट खरेदी करत असताना आपण ग्राहक असतो आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांच्याकडून पावती घेणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यांनी आपल्याकडून जेव्हा पैसे घेतात तेव्हा आपल्याला चांगल्या पद्धतीची सेवा देणे ही त्यांची कायद्यानं ड्युटी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखादा व्यक्ती जर आपल्याकडून पैसे घेऊन जर आपल्याला चांगली सुविधा देत नसेल तर त्याकरिता आपल्याला ग्राहक संरक्षण अधिनियमानुसार ग्राहक तक्रार आयोगाकडे रीतसर तक्रार दाखल करता येते मग यामध्ये विषय लहान असो अथवा मोठा असो हा ग्राहक तक्रार आयोग हा प्रत्येकाच्या तक्रारीची दखल घेते आणि त्या ठिकाणी जी कोर्ट फीस आहे ती सुद्धा पूर्णपणे पाच लाखापर्यंत माफ आहे